हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी. आज आपण बनवणार आहोत लाल माठाची भाजी. त्यासाठी लसूण घेऊन लसूण बारीक केला आहे सोलून घेऊन तेल टाकलं आहे पातेल्यात, थोडंसं घातलं आहे तेल. लसूण लसूण छान भाजून घ्यायचा आहे. लाल भाजी लाल लाल भाजी छान स्वच्छ निवडून धुवून धुवून निवडून घेतलेली आहे. हे बघा अशी खूप छान भाजी होते ही आणि रक्त वाढतं, चवीला चवीला लागते ही भाजी. करून बघा एकदा. एवढी भाजी टाकली तर भाजी एवढीशीच होते बघा, आता ती पुरत नाही. तुम्ही कशी करता ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. थोडंसं मीठ. अशीच साधी पण भाजी छानच लागते, करून बघा एकदा. भाकरी सोबत तर खूप छान लागते भाजी ही. पातेलभर भाजी घातली होती, केवढीशी झाली बघा. आता शिजून अजून कमी होते. पालेभाजीचं असंच असतं, खूप कमी होतात भाज्या. दोन पेंड्या केल्यावर मग भरपूर भाजी होते. थोडंसं झाकून ठेवायचं. आपली भाजी आहे बघा, केवढीशी भाजी झाली बघा. पण ही भाजी छान लागते, करून बघा एकदा, रक्त वाढतं याने. साधीच केली मी भाजी, तुम्ही कशी करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा आपली भाजी तयार आहे. या सर्वजणी, मी फक्त भाजीचेच व्हिडिओ टाकते, साध्या साध्या भाजी. तर चला सर्वांना बाय बाय.